तुम्ही जर आपल्या सौर कृषी पंप चालू करण्यासाठी जर गेलात आणि त्या स्टार्टरच्या डिस्प्लेवरती काही जर फॉल्ट सांगितलं असेल, जसे की आऊटपुट ओपन सर्किट, असं जर फॉल्ट जर तुम्हाला जर दाखवला तर नक्की तुम्ही चिंतेमध्ये पडणार आहात आणि याला त्याला फोन करणार आहेत की एखादा मेकॅनिकल असेल नीट करणारा तर फोन करणार आहे, तुम्हाला 1500 तुम्हाला तिथे द्यावा लागणार आहे. 1500 द्यायची काय गरज नाही शेतकरी मित्रांनो, फक्त हा तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन आला असेल तर आपल्या चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सोलर संबंधित असेच काही जर समस्या जर आल्या येत असतील तर तुम्हाला आपला कृषी इंजिनिअर चॅनल तुम्हाला त्या समस्याचं निराकरण करून तिथं देणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर आऊटपुट ओपन सर्किट असा जर डिस्प्लेवरती मेसेज जर येत असेल, मेसेज का येत आहे आणि त्याचं कसं निराकरण करायचं आहे, कसं सॉल्व्ह करायचं आहे, त्यासाठी काय करावं लागणार आहे तुम्हाला आज सांगणार आहे. आऊटपुट ओपन सर्किट येण्यामागील कारण नेमके काय आहे, तर याच्यामागे ही बघू शकता, ही जी पिन आहे आउटपुटची, आउटपुट व्होल्टेजची ही जी पिन आहे, ही काय वेळेस काय होतं, ही वरती व्यवस्थित जर त्या घोसलेली नसते. काय होतं, काही टायमाला काही मुख्य जनावर असतील जसे की कुत्रं, मांजर किंवा रानडुक्कर असेल किंवा तुमचा बैल वगैरे असेल, तर काही वेळेस काय होतं, हे जे वायर आहे ते काही वेळेस त्यांच्या पायामध्ये गुंतून ही जी पिन आहे काही वेळेस ती खाली येते आणि तुम्ही जर चालू करण्यासाठी गेला तर तिथं आऊटपुट ओपन सर्किट तुम्हाला तिथं दाखवेल. काय करायचं आहे, पहिल्यात सर्वात प्रथम ही जी पिन आहे ही त्याला अशी वरती हे घोसायची आहे. जरी वरती पिन घोसून सुद्धा जर जसं जर मेसेज येत असेल तर हा तुम्हाला खोलायचा आहे. हे जे तुम्हाला वायर दिसत आहे तीन प्रकारचे, एखादा काय वेळेस काय होतं, एक तिथून वायर तुम्हाला निष्ठत, काय वेळेस तिथं काय होतं निष्ठून येतं. जर ते जर एखादं जर वायर तुम्हाला जर निसटलं, इथं बघू शकता ही जी पिन आहे तुम्हाला समजण्यासाठी डेमोसाठी काय करायचं इथं बघू शकता. आता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं बघू शकता, इथं मी खोललेला आहे एखादा, इथं बघू शकता इथं तीन जॉईंट आहेत. एखादा जर इथून जर निसटला किंवा इथं जर एखादी स्क्रू जर ढिला होऊन जर एखादा जे वायर आहे ते जर निघतलं तर तुम्हाला तिथं आऊटपुट ओपन सर्किट तिथं दाखवणार आहे. ते जर तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि परत एकदा तुम्हाला जसे तसे लावून द्यायचं आहे. इथं मी पूर्ण आता बसून दिलेलं आहे. जरी तुमचं इथं जर ओके जर असेल, तुमचे वायर समजा इथं पिन इथं जर ओके जर असेल तर काय करायचंय, तरी सुद्धा आऊटपुट ओपन सर्किट जर येत असेल तर इथून तो हे जे वायर आहे, हे मोटरीपर्यंत गेलेलं आहे. मोटरीपर्यंत तुम्हाला चेक करीत जायचंय कुठं वायर बस्ट झालेला आहे की नाही, आणि मोटरीपाशी एखादा जॉईंट जर असेल तर तो जर बस्ट जर झाला तर तुम्हाला तिथं आऊटपुट ओपन सर्किट तिथं तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला ते जॉईंट तिथं देऊन घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जर काही सोलर संबंधित जर तुम्हाला अडचण येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमधली जर माहिती तुमच्या उपयोगी पडत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन आला असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. धन्यवाद.